बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता Suraj Chavan ने 29 नोव्हेंबर रोजी संजना हिच्याशी लग्नगाठ बांधली. मेहंदी, साखरपुडा, हळद, लग्न, रिसेप्शन असे सगळेच कार्यक्रम पार पडले. सूरजचे कुटुंबीय त्याच्यासोबत उपस्थित होतेच, शिवाय अभिनेत्री Jahnavi Killekar मोठ्या उत्साहाने सहभागी झाली होती. हळद वरातीत नाचण्यापासून ते नवरदेवाला काय हवं काय नको हे बघण्यापर्यंत तिने पुढाकार घेतला. शिवाय लग्नात मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यानंतर तिने स्वतः माईक हातात घेऊन सर्वांना गोंधळ न घालण्याचं आवाहन केलं. बिग बॉसच्या घरात जान्हवीने सूरजला भाऊ मानलं म्हणून बहिणीचं कर्तव्य तिने अगदी चोख बजावलं. एवढंच नाही तर या लग्न सोहळ्यानंतर तिची तब्येतही बिघडली. एकंदरीत या व्यग्र वेळापत्रकानंतर जान्हवीने पहिल्यांदाच तिच्या तब्येतीविषयी आणि सूरजच्या लग्नाविषयी भाष्य करणारा एक व्हिडिओ शेअर केलाय. काही दिवसांपूर्वी तिने हॉस्पिटलमधला एक फोटो शेअर केला होता, ज्याला नजर is real असं कॅप्शन दिलं होतं. तिची तब्येत बिघडण्यामागचं कारण सांगणारा व्हिडिओ तिने आता शेअर केलाय, ज्यात जान्हवी म्हणते, आता माझी तब्येत एकदम उत्तम आहे, मी पूर्णपणे बरी झालीये. फार काही झालं नव्हतं, बरेच दिवस शूटिंग, इव्हेंट्स होते, सूरजचं लग्न होतं, त्यामुळे धावपळ आणि दगदग झाली. मी खूप प्रवास केला, जेवणाच्या वेळा चुकल्या, झोप पूर्ण नाही. पुढे सूरजच्या लग्नाबद्दल सुद्धा तिने भाष्य केलंय. काय म्हणालीये जान्हवी, पाहूया या खास व्हिडिओतून.
हाय, हॅलो, नमस्कार. व्हिडिओ बनवण्याच्या मागचं कारण असं की आता मी ॲब्सोल्युटली फाईन आहे. बरी झालेली आहे पूर्णपणे. फार काही झालं नव्हतं. ॲक्च्युली बरेच दिवस खूप शूटिंग, शूटिंग, शूटिंग सुरू होतं, इव्हेंट सुरू होते, सूरजचं लग्न होतं, त्याच्यामुळे खूप धावपळ झाली, खूप दगदग झाली, खूप प्रवास झाला आणि जेवणाच्या वेळा चुकल्या, परत झोप पूर्ण नाही आणि खूप धावपळ म्हणजे सूरजच्या लग्नात खूप नाचली आहे मी, खूप मजा केली आहे आणि त्याच्यामुळे जरा थकवा होता आणि वीकनेस, बऱ्याच गोष्टी, लो बीपीचा त्रास आहे मला. सो अशा बऱ्याच गोष्टी झाल्या त्याच्यामुळे. पण मला संपूर्ण महाराष्ट्राला धन्यवाद म्हणायचं आहे की आज तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात सूरजच्या लग्नाला महाराष्ट्रातून सगळ्या कानाकोपऱ्यातून माणसं आलेली, फक्त त्याला शुभेच्छा द्यायला, आशीर्वाद देण्यासाठी. आज सूरजचे आई-बाबा या जगात नाही आहेत, पण मला हे सांगायला खूप अभिमान वाटतो की आज आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून माणसं आलेली, त्याचे आई, बाबा, बहीण, भाऊ, मित्र सगळे बनून आलेले. सो खूप कौतुकास्पद आहे आणि असं नशीब फार कमी लोकांना मिळतं जे आमच्या सूरजला मिळालंय. सो खरंच मी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना खूप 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 धन्यवाद म्हणेन की तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात सूरजच्या लग्नाला त्याला आशीर्वाद देण्यासाठी आलात. खरंच thank you. आणि खूप मज्जा आली मला सूरजच्या लग्नात. मी काही त्यांच्या तिकडचे रीतिरिवाज मला कळले आणि काही पद्धती आमच्याकडे होत नाहीत ज्या त्यांच्याकडे होतात. सो मी त्याच्या प्रत्येक विधी एन्जॉय केल्या खूप. खूप मजा आली एकंदरीत. खूप नाचले मी, खूप धमाल केली आणि सूरजचं आणि माझं बॉन्डिंग आता इतकं घट्ट झालंय की आम्ही प्रत्येक प्रत्येक विधीला सोबत होतो, प्रत्येक गोष्टी सोबत करत होतो. खरंच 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 खूप अविस्मरणीय क्षण होता माझ्या आयुष्यातला. आणि सूरजसोबत मलाही प्रेक्षकांचं खूप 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 प्रेम मिळालं. प्लस बरेच मित्र, नवीन नवीन मित्र, बरेच फ्रेंड्स आणि सूरजच्या बहिणी या माझ्या बहिणींसारख्याच आहेत. सो खूप नाती, नवीन नवीन नाती मला मिळाली आणि वेगवेगळ्या विधी समजल्या. सो एकंदरीत मी खूप मज्जा केली सूरजच्या लग्नात, अविस्मरणीय. So once again thank you so much महाराष्ट्राला. मी खरंच धन्यवाद म्हणेन की तुम्ही इतकं प्रेम करता सूरजवर आणि आम्हा सगळ्यांवर. So thank you so much आणि मी ॲब्सोल्युटली ठीक आहे आता. Thank you.
दरम्यान सूरजचं लग्न सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालं. शिवाय त्याला फॅन्सचा भरभरून आशीर्वाद आणि प्रेम सुद्धा मिळालं. तुम्हाला सूरज चव्हाणचा लग्न सोहळा कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.